नमस्कार, मी अनिता पाध्ये. मायाजाल या नवीन सिरीजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी बोलतेय श्रीदेवीबद्दल. मागच्या एपिसोडमध्ये मी सांगितलं की तिचा मृत्यू कसा झाला आणि त्याचं गूढ अजूनही माझ्या मनामध्ये आहे आणि तिची कारकीर्द कशी सुरू झाली होती आणि हिंदीमध्ये मिस्टर इंडियापासून ती टॉपच्या अभिनेत्रींमध्ये तिचा समावेश झाला. त्याच्या पुढच्या गोष्टी काही मी आपल्याला सांगणार आहे. श्रीदेवी जेव्हा जाग उठा इन्सान या चित्रपटामध्ये काम करत होती, राकेश रोशन यांनी तो त्याचे निर्माता होते आणि मिथुन चक्रवर्ती हिरो होते या चित्रपटाचे. राकेश रोशननी स्वतः सुद्धा काम केलं होतं आणि श्रीदेवी हिरोईन होती. त्यावेळेला हा चित्रपट करत असताना श्रीदेवी आणि मिथुन चक्रवर्ती मानसिकरित्या एकमेकांजवळ आले होते. दोघांमध्ये प्रेम संबंध निर्माण झाले होते. मात्र तोपर्यंत मिथुन चक्रवर्ती यांनी योगिता बालीशी विवाहबद्ध होते ते आणि मुलंसुद्धा त्यांना झाली होती. तर श्रीदेवीचे तेव्हा आई वडील जिवंत होते आणि त्याच्यामुळे घ आपल्या आई वडिलांना आवडणार नाही की आपण एका विवाहित तरुणाशी लग्न केलं तर. तर तिने एक अट घातली होती की जर का तू तुझ्या बायको मुलांना सोडू शकला तरच मी तुझ्याबरोबर लग्न करू शकेन, नाहीतर मी नाही तुझ्याशी हे प्रेमसंबंध पुढे चालू शकेन. आणि अर्थातच मिथुन चक्रवर्ती आपली लहान मुलं आणि पत्नी योगिता बाली यांना सोडू इच्छित नव्हते, त्याच्यामुळे ते प्रेमसंबंध तिकडेच संपले. मात्र नंतर असं झालं ना की साधारणतः ऐंशीच्या दशकाच्या शेवटी श्रीदेवीच्या वडिलांचं निधन झालं. त्याच्यानंतर तिच्या आईचं निधन झालं. तिची बहीण होती श्रीलता, जी बऱ्याचदा मी बघितले की तिची आई आणि जी बहीण होती श्रीलता, त्या दोघी किंवा मग आयदर ऑर दोघींपैकी एक कोणीतरी कायम श्रीदेवी बरोबर शूटिंगला असे, जेव्हा ती इथे मुंबईमध्ये शूटिंग करत असे तेव्हा. तर तिचंही लग्न झालं होतं आणि जेव्हा हे तिघं म्हणजे बहिणीचं लग्न झालं आणि आई वडील गेले आणि आईचं निधन नंतर झालं, वडील आधी गेले होते. आणि आईचं निधन झाल्यानंतर जे काही प्रॉपर्टी होती ना त्याच्यामधनं श्रीलता आणि श्रीचे वादविवाद निर्माण झाले त्याच्यामध्ये. आणि बऱ्याचदा असं असतं की जो कमावणारी व्यक्ती असते घरातली, आणि खास करून मी हिरोईन्स बघितले, मी तुम्हाला एक गोष्ट सांगते, आत्तापर्यंत मी जे चित्रपटसृष्टीमध्ये इतकी वर्ष काम करते पत्रकार म्हणून किंवा लेखिका म्हणून, तर हिरोईन्सचे पैसे असतात ना ते कधीच तिच्या स्वतःच्या खिशामध्ये जात नाहीत.
तर तिचे आई वडील, कोणी भाऊ आणि कोणी यांचंच ते त्यांच्याकडे हे पैसे जात असतात. म्हणजे खूप पैसे कमवते हिरोईन, मात्र तिच्याकडे हे सगळे पैसे नसतात किंवा तो तिला अधिकार नसतो की ते पैसे कसे खर्च करायचे ते. तर त्याच्यामध्ये श्रीदेवी आणि श्रीलताचा वादिवाद झाले आणि ह्या सगळ्या गोष्टीमध्ये प्रॉपर्टी वादामध्ये आणि बाकीच्या अनेक काही समस्या होत्या, त्या समस्यामध्ये तिला बोनी कपूरनी खूप मदत केली. आणि त्यावेळेला बोनी कपूरचा विवाहित होता आणि त्यालाही मुलगा मुलगी म्हणजे अर्जुन कपूर आणि त्याची बहीण हे दोघंही होती, मुलंही. त्यावेळेला जेव्हा त्यांनी मदत केली आणि ते पुन्हा मानसिकरित्या ती श्रीदेवी बोनी कपूरच्या जवळ आली, तेव्हा मात्र तिने हा विचार केला नाही, कारण तिला एका आधाराची गरज होती. त्यामुळे तिने हा विचार नाही केला की आता हा विवाहित पुरुष आहे आणि मग मी आता याच्याशी कसं लग्न करू. तर ती लग्न झालं तिने, अर्थात लग्न लग्न झालं त्याची पण मी तुम्हाला गोष्ट सांगते की जुदाई या चित्रपटामध्ये श्रीदेवी काम करत होती, अनिल कपूर आणि उर्मिला मातोंडकर, आणि हा खऱ्या अर्थाने हिरोईन म्हणून श्रीचा शेवटचा चित्रपट ठरला. तर त्या चित्रपटामध्ये काम करत असताना बा चर्चेला उधाण आलं आणि चर्च म्हणजे काय बातमी बाहेर फुटली गेली की श्रीदेवी प्रेग्नंट आहे. म्हणजे नाईन्टी सिक्सची मला असं वाटतं ही गोष्ट आहे. आणि ही बातमी बाहेर गेल्यानंतर मग या जोडप्याने विवाह केला आणि नंतर लगेचच जान्हवीचा जन्म झाला होता. तर त्याच्यानंतर मी श्रीदेवीला बघितलं, म्हणजे लग्न झाल्यानंतर, जान्हवीचा जन्म झाल्यानंतर सुद्धा, की ती चार बंगला अंधेरीच्या तिथे मोठं मार्केट आहे भाजीचं, तर ती ना बा अशी ओढणी तिने एकदम संपूर्ण अशी तोंडावरनं डोक्यावरनं घेतली होती, गॉगल लावला होता मोठ्या लेन्सचा आणि ती भाजी घेत होती. तिथे मी श्रीदेवीला बघितलं आणि आपल्याला कोणी ओळखू नये याची ती सगळी काळजी घेत होती. मात्र ती श्रीदेवी होती ना, ती मी बघितली, ती अशी गृहिणी सर्वसामान्य मला भासली होती. नंतर काय झालं ना, म्हणजे श्रीदेवीनी स्वतःचं जे कलाकार म्हणून एक स्वतःला थांबवलं होतं लग्नानंतर, मुली झाल्यानंतर, आणि त्यांचे पालनपोषणामध्ये ती व्यस्त झाली होती. श्रीदेवीचं जसं मी म्हटलं की सुरुवातीला मी एक उल्लेख केलेला आहे की ती स्वतःच्या पेंटिंगचा लिलाव करण्यासाठी एकटी तिकडे थांबली असेल का आणि ती लिलाव करू शकली असती का. याचं कारण हे आहे ना की जी श्रीदेवी मी बघितली ना, ती श्रीदेवी अबोल होती, ती श्रीदेवी लाजाळू होती, ती श्रीदेवी अशी ना कुठेतरी तिच्यामध्ये मी न्यूनगंड नाही म्हणणार, मात्र एक असतं ना की स्वतःला सिद्ध करायची, स्वतःला अशी जी एक पॉवर असते ती तिच्यामध्ये ॲग्रेसिव्हनेस असतो, तो श्रीदेवीमध्ये मला कधीच आढळला नाही. म्हणजे मी कधी तिला बघितलं बोनीशी लग्न झाल्यानंतर सुद्धा कधी समारंभामध्ये, अवॉर्ड फंक्शन्समध्ये, तर ती असं वाटायचं की ती एक आधार घेते, मानसिकरित्या आधार असेल तो किंवा काही, मात्र एक असं ना की एक स्वतःला एक स्वतंत्र व्यक्ती म्हणून स्वतःला समोर आणणं किंवा काही, हे मला कधी श्रीदेवीमध्ये दिसलं नाही. आधीसुद्धा जसं मी उल्लेख केला की आधीसुद्धा तिची बहीण आणि तिची आई कायम सेटवरती असायची. नंतर मी तिला जेव्हा जेव्हा बघितलं बोनी कपूर तिच्याबरोबर असायचा. त्याच्यामुळे मला म्हणून ते थोडंसं खटकलं होतं की ती एकटीच ते सगळं पेंटिंगचा लिलाव करण्यासाठी तिथे बोलू शकली असती का ऑक्शनच्या इथे किंवा काही. जसं मी आत्ता मगाशी उल्लेख केला की ती जी श्रीदेवी घरेलू मी बघितली होती, त्याच्यानंतर असं झालं की जेव्हा मुली मोठ्या झाल्या त्याच्यानंतर पुन्हा सगळं दोन हजार जे साल आहे त्याचं ते सुरुवात त्याची झाली होती. एक ट्रेंड नवा सगळा आला होता, नव्या हिरोईन्स आल्या होत्या आणि जे ना सर्वसामान्य म्हणजे फक्त हिरोईन्सच नाही आहेत, सर्वसामान्य बायकांमध्ये सुद्धा बारीक होण्याची ना फॅड निर्माण झालं होतं, जे आजही आहे की विविध सेंटर्स निघाली होती की तुमचं काय म्हणतात एक्सरसाइज न करता सुद्धा तुमचं फॅट आम्ही कमी करून देऊ शकू आणि अमकं करा तमकं करा अमकं न्यूट्रिट घ्या किंवा काही अशा अनेक गोष्टी त्याच्या होत्या. आणि त्या सगळ्या कॉस्मेटिक सर्जरी हा प्रकार आपल्याकडे भारतामध्ये तेव्हा खूप मोठ्या प्रमाणावरती सगळा सुरू झाला होता आणि सर्वसामान्य बायकासुद्धा कॉस्मेटिक सर्जरी करत होत्या. कोणाचं नाक काही हे आहे आणि अनेक अनेक हिरोईन्सनी पण शिल्पा शेट्टीनी वगैरे सुद्धा नाकाची सर्जरी केली आहे. बरेच बरेच आहेत हिरोईन्स. तर त्या ह्या सगळ्याचं मला असं वाटतं ना की श्रीदेवीला खूप फॅड लागलं की बारीक होण्याचं. नंतर तिने तिचं कमबॅकचा तिचा तो सगळा विचार त्यावेळेला सुरू झाला असावा. त्याच्यामुळे की नवीन हिरोईन्स ज्या होत्या त्या अगदी सडपातळ सगळ्या करीना वगैरे की त्या सडपातळ हिरोईन्स आहे, स्वतःला एक तारुण्यामध्ये सगळं मेंटेन करावं लागतं हिरोईनला, तशा पद्धतीने लुक्स ना सगळे सगळ्यामध्ये बदल झाला होता. दोन हजारचं तुम्ही जर बघितलं तर दोन हजार नंतर ना मेकअपचा ट्रेंड बदलला होता, राहण्याचा एक लुक त्याचा आहे त्याचा ट्रेंड, कपड्यांमध्ये बदल झाला होता वगैरे. आणि मला असं वाटतं की तिची ही तिला मनामना असं होतं की ह्या ज्या सगळ्या हिरोईन्स आहेत तर त्यांच्यासारखी मी कशी तरुण दिसेन, कारण शेवटी कुठल्याही आहे ना व्यक्ती त्याच्या वयाचा त्याच्या चेहऱ्यावर आणि शरीरावर परिणाम होतच असतो, ही नॅचरल गोष्ट आहे. मात्र ती सगळे स्वीकारत नाहीत, या सगळ्यांच्या ते पचनी पडत नाहीत आणि त्याच्यामुळे हे सगळं झालं आणि ते त्याच्यामध्ये ती ते सगळं असं ग्रस्त झाली की या गोष्टींनी माहिती नाही की या तरुण मुली या इतक्या सुंदर दिसतात त्या अवॉर्ड फंक्शन्समध्ये कुठल्या अजून कुठल्या, कारण ही सगळे बरं त्या काळामध्ये टी व्ही आणि ह्या सगळं इतकं मीडिया प्रभावी झाला होता की सातत्याने ही सगळी मंडळी आपल्याला दिसू लागली होती, जी पूर्वी फार कमी दिसायची टी व्हीवरती वगैरे, तर ती सगळी दिसू लागली होती. प्रमोशनसाठी लोक येतात, कलाकार वगैरे. आणि या ह्याच्यामध्ये तिने जवळजवळ सत्तावीस ते एकोणतीस कॉस्मेटिक सर्जरी स्वतःवरती करून घेतल्या. त्याच्यामध्ये तिने बेली फॅट कमी करण्यासाठी मग आणि अजून काही चेहऱ्याचं की त्याच्यामध्ये आणि आपला चेहरा कसा टवटवीत दिसू शकेल, अजून काय आणखीन होऊ शकेल, अशा तिने अनेक छोट्या मोठ्या इतक्या सर्जरी केल्या आणि नंतर मी जेव्हा एकदा तिला बघितलं होतं दोन हजार तेरा नंतर, तेव्हा ती इतकी मला अशी म्हणजे एकदम सडसडीत आणि अशी दिसली होती. मात्र मला ना ती रोड वाटत होती. म्हणजे अर्थात हे माझं व्यक्तिगत मत आहे, पण मला असं वाटतं की जी पूर्वी श्रीदेवीच्या चेहऱ्यावरती जी सगळी रया आणि हे होती ना, ती सगळी निघून गेलं होतं. ते सगळं जे होतं ते निघून गेलं होतं. म्हणजे ती बारीक वगैरे झाली होती मेकअप थोपून आणि वाईट दिसत नव्हती. मात्र एक जो नॅचरल जो असतो ना, त्याच्यामध्ये लुक असतो, एक नॅचरल सौंदर्य असतं ना, ते सगळं ते मला तिथे कुठेतरी मिस वाटत होतं. आणि त्याच्यानंतर असं झालं की तिने तिच्या ओठांची पण सर्जरी केली होती आणि मी ती एका नवरात्रामध्ये एका नवरात्राच्या समारंभाला, चित्रपटसृष्टीतल्याच एका व्यक्तीच्या समारंभाला तिला मी बघितलं होतं. ती आणि बोनी कपूर तिकडे आले होते आणि ती ना सा सारखी असं जरा ना आपल्या रुमाल ठेवून असं तोंड लपवत होती, ओठ लपवत होती. आणि मला असं कुठेतरी मी तिचं निरीक्षण केलं जेव्हा लांबून मी बसले होते आणि मी निरीक्षण केलं तेव्हा माझ्या लक्षात आलं की तिची ती ओठांची जी सर्जरी होती ना ती कुठेतरी बिघडली होती आणि त्याच्यामुळे तिचे ओठ ना फार वेग विचित्र दिसत होते. कमबॅक केला श्रीदेवीनी, ते पण तिच्या डिग्निटीसह केला. ती जेव्हा इंग्लिश इंग्लिशमधनं पुन्हा आली चित्रपटसृष्टीमध्ये रुपेरी पडद्यावरती, तेव्हा तिने तिच्या वयाला शोभेल आणि तिला एकंदरीत शोभेल ना अशीच ती व्यक्तिरेखा तिने साकार केली की जी एक पुण्याची सर्वसामान्य बाई आहे, गृहिणी आहे, जिला इंग्लिशसुद्धा नीट बोलता येत नाही आणि ती जेव्हा फॉरेनला आपल्या बहिणीकडे जाते तेव्हा काय घडतं आणि ती कशी तिथे इंग्लिश शिकायला लागते, बोलायला लागते आणि इथे जो तिच्या घरच्यांचा तिच्या बद्दलचा जो दृष्टिकोन असतो तो कसा बदलतो, हे फार श्रीदेवीनी आणि अत्यंत नॅचरल ॲक्टिंग करायची श्रीदेवी. आता मला असं म्हणून मला असं राहून राहून वाटतं की तिने जर का असाच रोल तिने इंग्लिश इंग्लिशमधलेच मला असं वाटतं नंतर मॉममध्ये फार सुंदर रोल केला होता, तोही तिचा असाच गृहिणीचाच रोल होता आणि मुला म्हणजे तिला मुलं आहेत अशी स्त्री दाखवली होती. मग तुला जर का असेच रोल करायचे होते तर तू इतकी कॉस्मेटिक सर्जरी का केलीस, हा माझ्या मनामध्ये आजही प्रश्न आहे. कारण श्रीदेवी भले ती थोडीशी सावळी होती सुरुवातीच्या काळामध्ये वगैरे, मात्र तरीसुद्धा तिच्यामध्ये फार एक सौंदर्य होतं, देखणे पण होतं. आणि श्रीदेवी गेली, तिचं जाणं जे आहे, अचानक तिचं जाणं, एक्झिट घेणं, हे ना चित्रपटसृष्टीच्या दृष्टीने खूप मोठी हानी आहे. तिच्या मृत्यूनंतर सुद्धा तिच्या अंत्ययात्रेच्या वेळेला जेव्हा तिचं शव तिरंगामध्ये लपेटण्यात आलं होतं, ती पण कॉन्ट्रोवर्सी झाली होती त्याच्यामध्ये. मात्र श्रीदेवीसारखी हिरोईन पुन्हा होणार नाही. श्री ही श्रीच होती. मी या माझ्या एपिसोडतर्फे तिला आदरांजली अर्पण करते. मायाजालचे अजून काही एपिसोड्स नवीन कलाकारांबद्दल, नवीन विषयांवरती मी आपल्यासमोर घेऊन येईन. तोपर्यंत बघत राहा मायाजाल. धन्यवाद.